त्यांनी मला उल्लू बनवलंय. बापरे, फलांगा टाकत टाकत आपण वरती जाऊ. ढंटडांड. समोर एकदम ढेमशीची ढेमशी. हाय, हॅलो, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जय जिनेंद्र, केमछो, कसं काय? मी तुमच्या सर्वांची लाडकी Anchor Gauri manbhas आणि श्रावणच्या या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत Jalgaon पासून चाळीस किलोमीटर दूर असलेलं महादेवाचं एक मंदिर, ते म्हणजे श्री तीर्थक्षेत्र उनपदेव, जे फेमस आहे गरम पाण्याच्या झऱ्यासाठी. तर Jalgaon पासनं मी आली आहे ज्युपिटरवर आणि आली आहे एकटी, कारण हा आहे आपला सोलो व्लॉग. इथून मध्ये जायचं आहे, एवढा मोठा परिसर आहे आणि तिकडे पार्किंगची जागा आहे, तिकडे मी माझी गाडी पार्क केली आहे. तर हे आपण गाडी पार्क केली आहे, त्याचं हे दहा रुपयाचं बिल आहे. आणि बघा मला इथं येता बरोबर काय दिसलाय, तर तो चित्ता. तुम्ही हा व्हिडिओ श्रावण सोमवारी पाहताय बरं का, पण मी श्रावण सोमवारी आलेली नाहीये, कारण मला माहिती जर त्या दिवशी मी आली असती तर इथं इतकी गर्दी असते की मला शूट करायला जमलं नसतं. म्हणून मी नेहमीसारखी ऑड डेला आलेली आहे. मी जरी ऑड डेला आली असली तरी तुम्ही दर्शन घेताय श्रावण सोमवारीच. इथं ही ट्रेन आहे जी आहे बंद. आणि तुम्हाला सांगू का, मला सोलो व्लॉगिंग करायला ना मज्जा येते. आपल्याला बिबट्या दिसला, वाघ दिसला, ज्याला आपण खूप घाबरतो, पण इथं आपल्याला एक अशी बिचारी मासूमशी, नाजूक नाही म्हणता येणार तिला, एकदम ढेमशीची ढेमशी म्हैस आहे. समोर काय असेल गेस? माझा माझा फेवरेट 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 प्राणी आहे समोर. मी खूप एक्साइटेड आहे. ढंटडांड, इथं आहे हत्ती. या लंब्या चौड्या पायऱ्या उतरून आपण पोहोचणार आहोत मंदिराकडे. इकडे लोक आपल्याला ओळखतायत. ताई, तुम्ही ब्लॉग बनायला आले का?
Jalgaon जिल्ह्यातील चोपडा शहरापासून सोळा किलोमीटर अंतरावर उनपदेव हे तीर्थक्षेत्र आहे. संपूर्ण maharashtra त गरम पाण्याच्या झऱ्यासाठी हे प्रसिद्ध आहे. उनपदेव हे नाव खानदेशातील अहिराणी या बोलीभाषेतून प्राप्त झाले आहे.
हा आहे भल्ला मोठा परिसर आणि या परिसरात आहे Panchmukhi mahadev mandir. इथं आतमध्ये आपण जाणार आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की महादेवाला बेलपान खूप आवडतं, तर आपण बेलपत्र घेणार आहे.
पौराणिक महत्त्व असलेले हे तीर्थक्षेत्र प्रभू हरिश्चंद्र व श्री शरभंग ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झाले असून याचा उल्लेख महर्षी वाल्मिकांनी मूळ रामायणात शरभंगस्थ सदेह स्वर्ग गमन असा केला आहे.
तर ह्या परिसरात दर्शन करायला आले आणि इकडे आपले सबस्क्रायबर भेटले, जे आहे यावल दहीगावचे आणि हे आहेत बऱ्हाणपूरचे. तिकडे आपण महादेवाचं दर्शन घेतलं, सोबत दत्ताचं दर्शन घेतलं आणि इकडे एक मंदिर आहे. ते मंदिर कशाचं आहे माहिती नाही. आणि हे बघा किती मस्त दिसतंय कनेरचे झाड. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, जाताना मी त्याची एक कलम घेऊन जाणार आहे, आमच्या घरी पण उगवणारच आहे. तर या मंदिरात आहे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, राम लक्ष्मण सीता आणि कृष्ण यांची मूर्ती. आता आपण पुढे जाऊया.
चौदा वर्ष वनवास भोगत असताना प्रभू रामचंद्र येथे आले असता त्वचा रोगाने पीडित शरभंग ऋषींसाठी बाण मारून श्रीरामांनी या गरम पाण्याच्या झऱ्याची निर्मिती केली असल्याची आख्यायिका आहे.
मध्ये कोणी आहे का? आम्ही आले आहे या गुफेमध्ये. आम्ही भरपूर अशा मुली मुली आले आहे आणि हे खूप छोटे आहे, आम्हाला भीती वाटत होती, पण इकडे एक बाबा आहे. ओके, तर ही आहे गुफेत मी निघते बाहेर.
या गरम पाण्याने अंघोळ करून शरभंग ऋषींनी पूर्ववत दिव्य शरीररूप प्राप्त झाल्याची माहिती तेथील ग्रामस्थ देतात.
तर ही जागा ज्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे ते म्हणजे हे की ह्या गायच्या मुखातून गरम पाणी पडतं. तर आता आपण पाहूयात की पाणी किती गरम आहे. ओके, तर पाणी खरंच गरम आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही पाहू शकता इथं येऊन.
तर सातपुड्याच्या पर्वतरांगातील गंधकाच्या साठ्यातून या गरम पाण्याच्या झऱ्याची निर्मिती झाली आहे, म्हणून अव्याहतपणे वाहणारे पाणी उष्ण असते. तर गंधक हे त्वचा रोगावरील उपचारांसाठी उपयुक्त असल्याने त्वचा रोग दुरुस्त करण्यासाठी नागरिक हे पाणी घेऊन जातात असे शास्त्रज्ञांचे मत आहे.
तर ही संपूर्ण गँग आहे अंमळनेरची, जी आज आली आहे उनपदेवला. छान वाटलं यांना भेटून. हर हर. ओके, तर दर्शन झालंय आणि मला माझे आवडते झाडं दिसणार आणि मी त्यांची कलम घेणार नाही असं होऊ शकत नाही. तर कनेरची ही एवढी मोठी कलम मी घेतली आहे आणि आता आपण इथून निघणार आहे आपल्या गाडीकडे जायला. बाबा बाय. मंदिराचं दर्शन झालेलं आहे. त्यांना आपल्याला गार्डन लागलं होतं, ज्यात आपण हत्ती पाहिला, म्हैस पाहिली आणि चित्ता आणि वाघ पाहिला. तर आता आपण डायरेक्ट गार्डन मध्ये जाणार आहे आणि पाहणार आहेत की ते गार्डन कसं आहे.
एवढ्या मोठ्या पायऱ्या आहे, फलांगा टाकत टाकत आपण वरती जाऊ. तर बापरे, वरती वरती काहीच नाही. एकदम फिल्मी वाटतोय. ते पंजाबी गाणे नसतात का, हे उनपदेव मंदिराकडे आणि हे आहे विश्रामगृहाकडे. आणि तिकडनं कपल कुपल येत आहे. आता ते माझ्या व्हिडिओमध्ये आले तर यात माझा काही दोष नाही. बिचारे घाबरून गेले <laughs> मी व्हिडिओ करते हे पाहून. हे आहे गार्डन आणि ह्या गार्डन मध्ये आहे मी एकटी गौरी. गुलाब उद्यान, रोज गार्डन. त्यांनी मला उल्लू बनवलंय. रोज गार्डन लिहिलंय तिथं आणि एकही रोज नाही आणि रोजचं झाड नाहीये, एक पण गुलाबाचं झाड नाही. हे रोज गार्डनची पाटी आहे ही, पिवळा बांबू. आणि इकडे आहे बांबू उद्यान. पण मध्ये जायला हे सगळे झाड चेंडून जावे लागणार, म्हणून आपण काही जाणार नाहीये. बघूयात आपल्याला कोण दिसतं. वाघ, लांडगा, भालू, हत्ती, कुत्रा, मांजर, काही ना काही तर दिसेलच आपल्याला. मागपर्यंत कोणीच नाहीये, समोर पण कोणीच नाहीये, अकेली हू. आणि इथं आहे औषधी उद्यान, मेडिकल गार्डन. औषधींपेक्षा तर मला तिथं गवत गार्डन जास्त वाटतंय. काहीतरी दिसलं. तर गार्डनच्या शेवटी आपल्याला पाहायला मिळत आहे वन विभाग यावल यांचं गेट आणि ते तिकडे आहे ऑफिस. मंदिराच्या बाहेर एक परिसर आहे जिथं अशा झोपड्या झोपड्या आहे. त्या बाहेरून तर खूप छान दिसताय, पण आता एक मावशी आपल्याला हो म्हटलंय तर आपण ते घर आतमध्ये जाऊन पाहणार आहोत कसं आहे.